Hello everyone, good morning. तुम्ही दीपाली घाडगे आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मस्त आता तयार झालो आम्ही आणि चाललो आहे एकविरा, एकविरेला चाललो आहे. हो, आज आहे पप्पांचा बड्डे, तर त्यांना कधीपासून जायचं होतं एकविरेला. तर मग आम्ही प्लॅन पहिला दुसरा केलेला की कुठेतरी दुसरीकडे जाऊया. नंतर मग नंतर मग असं ठरवलं की त्यांना जायचं एकविरेला, तर आपण एकविरेला जाऊया. तर आत्ता आम्ही जाणार आहोत ठाण्याला. ठाण्याला ते भेटतील आम्हाला, त्याच्यानंतर मग एकविरा. तू हाय बघा गणेश, थांबा एक मिनटं, गणेशका दाखव तुम्हाला, गणेशका दाखवते, थांबा. हा बोला. हाय, दिसते का? दिसते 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 ना? कोण आहे? कोण आहे तिथं? कोण आहे? म्याव आहे, म्याव. गणेशकाला म्याव दिसली. किती म्याव आहेत? टू. सुंदर सुंदर सुंदर. बाबा येत आहेत. छान छान. चला, ते गॉगलच्या वरून बघते कशाला? गॉगल खाली आणि वरती बघते. हा काय हिरोईन? टुमक टुमक टुमक.
ते बघ. आई
रिक्षा भेटेल आपल्याला का इथून?
भेटली पाहिजे पण नाही आता.
आणि तिथं शेअरिंग असेल का?
शेअरिंग भेटली तर भेटली.
एक पण रिक्षा दिसत नाहीये.
हा झालाय आता उशीर.
चालत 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 तुमच्या मुळे आपण आता पोहोचलो असतो काट्याच्या इथे. परत
तुला फणी पाहिजे होतं काय?
असू द्या, बघू शेअरिंग भेटते का.
काय भेटतं फेरिंग?
शेअरिंग रिक्षा यार, नाहीतर मीटरवाली पण रिक्षा भेटत नाही, दिसत नाहीये.
शेअरिंग
ठीक आहे,
दिसेल दिसेल दिसेल, मीटर लय भेटेल तिथून.
हे काय हम्म भेटायला पाहिजे लवकर.
हम्म. आज मज्जा आहे, मज्जा.
कसली मज्जा बाबा.
आज फिरायला चाललोय
बापरे, चपलाचं दुकान चालू आहे.
हा मग आज गणेशकाने पण मोकली नाही.
चटपटा घेतलं खायला. तू अशी बघत नको ना बाबा.
म्हातारी बाई, म्हातारी लोक बघतात ना तशी.
काम तुम शेअरिंग भेटली तर शेअरिंग जाऊ.
शेअरिंगला पण तेवढे, मीटरला पण तेवढेच. मीटरनेच जाऊ ना.
आता चाललोय तिकीट काढायला आणि लोणावळ्याची ट्रेन आहे सात वीस ची. आता वाजलेत, किती वाजले आता? किती वाजलेत? सव्वा सात झाले. पोहोचू आपण.
काय नाही उडणार ते, नाही उडणार तुझे. आमचा क्लिप उडेल म्हणून केस पकडते. मी पकडलंय. सोड सोड. नाही उडणार. अगं नाही उडणार. अरे नाही निघणार.
नाही
हा.
ट्रेन मध्ये बसलोय आता. आता Ganishka झोपणार आहे.
नाही झोपणार ती. नाही झोपणार. झोपणार आहेस तू?
हा,
हा. ती गंधू आहे तिकडे.
आम्ही पोहोचलो आता ठाणा स्टेशनला आणि लोक थांबलेत पाच नंबर प्लॅटफॉर्म वरती. तर माझ्यासारखं फायनली भेटलेत आम्हाला ह्या. आणि झालं फोटोशूट चालू. बरोबर टायमावरती आलो आम्ही. ट्रेन भेटली आहे आणि वरती बसले वरती. आणि पप्पा आणि Ganishka गेले ज्या डब्यामध्ये. आम्ही आता कल्याणला उतरून दुसऱ्या डब्यामध्ये बसू त्यांच्यासोबत.
गार गार डोंगराची हवा ग बायला सोसेना गारवा.
आम्ही पोचलो लोणावळ्याला. तर आता इथून कसं जायचंय माहित नाही. माहिती तुला?
पहिल्यांदा आलोय.
मी पण पहिल्यांदा आले ट्रेननी.
हा.
ट्रेन बाईकने आलो आम्ही दोनदा. तर ते विचारावं लागेल इथून. I think sharing आहे वाटतं, तो बघूया. आम्हाला टमटम भेटली आहे. आम्ही टमटम मध्ये बसलोय. शेअरिंग फाट्यापर्यंत सोडणार आहे आम्हाला.
शी कसं दिसतोय तो काना.
काय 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 घाणेरडं आहे? चांगला तर शर्ट आहे.
हे नाही,
नाही पप्पांना नाही बोलत मी इथे, दीप्तीला बोल.
मग
पोहोचलोय आता फाट्यावर.
लय वर आहे.
नाही थोडस हा आता नाश्ता पण करायचा आहे.
नाही,
थोडं थांबू आम्ही.
मुंबई एवढं
मुंबई एवढं नाही, ते चढायला तिथं तुला चढायला लागणार ना शिड्या वरती.
कुठं
हे काय नाही वरती चढ, हे नाही.
एवढं नाही ना.
नाश्ता करायचा आहे, थोडं थांबू आम्ही नाश्ता करायला, कारण की सकाळी निघालोय साडेसहा पावणे सातला. फक्त चहा पिऊन निघालो, काही खाल्लं नाहीये. हो आता बघू इथे चांगलं हॉटेल, थांबू इथं नाश्ता करू. ऊन एवढं आहे की वाटतच नाही की पावसाळा चालू आहे, असं वाटतं की एप्रिल महिना चालू आहे. बसलोय नाश्ता करायला.
अरे मुते मारे.
इथं मागवलंय इडली वडा मिसल, वडापाव खाऊन झाला आमचा.
ए आम्ही तुझी आम्हाला डिस्टर्ब नाही करायचा. नाही करायचं.
तर आमचं खाऊन झालंय, आता आम्ही चाललोय. आणि ऊन लागतंय एवढं की विचारू,
ऊन आलं तर ऊन आहे.
उन्हाळ्याचं ऊन आहे खरंच, खूप ऊन आहे. ए तिथं काय तो काय घोडा आहे का काय गाढव आहे?
ते
बघू इथून किती लांब आहे माहित नाही, चालत चाललोय आम्ही. डोक्यावर घेतलंय, ऊन लागते. पदर घेतलाय पदर.
बैल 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 आहे, बैल नाही, बैल नाही, गाय आहे, गाय.
गाय
या या या.
ते त्यांच्या मोबाईल चांगला आला.
ए सोनू
सोनू मोनो
बोला बोला बोला.
बांधलं ते बांध
जाम गर्दी. जाम गर्दी आहे.
अरे बरे, जाम गर्दी आहे.
अगं दम लागलाय.
हिला उठव, आजीला उठव.
उठा उठा म्हणा, उठा आई उठा.
खूप गर्दी आहे. अजून तर आपण अजून त्या पायऱ्या चढायच्यात आपल्याला. पोचलो नाही अजून वरती किती पायऱ्या चढायच्या. आत्ताच लागलाय दम. पाय दुखायला लागले. हा, तिथून आलो असतो ना आपण, आता पोचलो असतो वरती. फायनली पोचलो आम्ही. दम लागलाय खूप. अजून दर्शन बाकी आहे. दर्शनाला माहित नाही किती लाईन असेल. गरमी पण गरमी होते खूप. मंदिरामध्ये शूट करायला अलाउड नाहीये. जमलं तर मी शूट करेल, नाहीतर मग नाही. बापरे, लाईन इथून आहे. गर्दी आहे. काहीतरी नवीनच चालू झालंय. लाईन इथूनच आहे. खूप वर्षानंतर आलोय. इथून लाईन आहे. चला लाईन उभे राहा. ही बाई का नाही, इथून लाईन आहे आज. ते पंधरा ऑगस्ट आहे म्हणून.
मस्त सुंदर नजारा, भारी वाटतं ना ते मंदिर.
मला
हा,
देवीची मंदिर डोंगरातच कसे काय असतात?
देवीची शंकराची सगळं मंदिर पण मला पण नाही आपल्याला तेवढं आपल्याला हिशोब माहिती नाही. मंदिर डोंगरात.
आता बघ गणपतीचे वगैरे कसे खाली असतात.
आता बाहेरची लाईन संपली, आता आतमध्ये. आता इथून तरी पण एक सात आठ एक दोन तीन चार पाच सहा सात दहा राऊंड मारायचे, नंतर मग दर्शनासाठी.
एक तास पण इथं पटकन जातात ना.
पटापट होते ते.
चला चला पुढे चला. बोल बोल बोल. चला चला पुढे चला. चला पुढे चला पुढे चला.
दमली तू? दमली? हा, दमली तू? नाही Ganishka नाही दमत. हा हा
पाणी पिती पाणी. वा वा. ए नाही नाही तू नाही ये. बुवा होता बुवा. नाही नाही.
एक तास झाला आपण लाईनीमध्ये उभे. हा,
अवस्था खराब झाली. एक तासाच्या वरती लाईनीत उभा होतो आम्ही. किती वाजता लागलो आपण? माझे साडेबाराला आम्ही
साडेबारा नाही, एक सव्वा एक ला.
एक सव्वा एक झाले की सव्वा दोन झाले.
दोन वाजले, दोन पाच, दोन पाच झाले, दोन पाच.
हा हा सव्वा दोन पाच.
गर्दी आहे, खूप गर्दी आहे ना.
खूप गर्दी आहे.
तू दमलीस?
जमली.
चक्क Ganishka दमले.
गणिष्काने आम्हाला साथ दिली म्हणून आमचं दर्शन झालं. नशीब तिने चिडचिड वगैरे काही केली नाही.
थोडी लाईन जायची बाकी आहे. आता आमचं दर्शन होईल. दर्शन झालंय आमचं. बाकीचे तिकडे आतमध्येच आहेत सर्व. बाहेर आले मी. दर्शन झालं आमचं. आता ते लोक गेले त्या साईडनी बाहेर निघाले आणि आम्ही सगळीजणी दुसऱ्या साईडने आलोय. आता तिकडेच त्यांच्या इथे चाललोय आम्ही. म्हणजे जिथे थांबलेत ते तिकडे चाललोय आम्ही आता.
अजून इकडे, अजून ये, अजून ये.
पिशवी घ्या तुझ्या हातातली.
तू वरती घे ना थोडं मोबाईल. आता आता कर.
साथ घेतले आणि चिक्की घेतले. काय इथे झोपली गणिष्का मॅडम.
दर्शन झाल्यानंतर झोपले, लवकर उठले माझी चप्पल इथे.
हा झोपू दे तिला. चला घ्या, द्या बॅग द्या.
या.
आता खाली पाणी बघू. चल चल, गेले काका गेले.
ठेवा ठेवा याला इथंच ठेवा.
आता भूक लागली जोराची. चाललं हॉटेलमध्ये जेवायला. आता जेवू. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं सातबारा हॉटेलमध्ये, पण आता वाजले चार. इथून माहीत नाही किती लांब आहे ते सातबारा. आणि आमची ट्रेन आहे सहाची. परत लेट झाला तर त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केलं ते सातबाऱ्याचं. आणि बोलो इथं जी आहे हॉटेल त्या हॉटेलमध्ये जेवूया आणि मग इथनं शेअरिंग करून स्टेशनला जाऊया. झाली झोप?
झोप झाली.
आता पाऊस पडतोय, मस्त थंड वाटते. पाऊस पडला थोडा ना, थंड वाटतं. सकाळपासून आल्यापासून नुसतं ऊन ऊन. गणेशकाला पाहिजे होतं हे. असं जास्त फुगे येतात मग, असे जास्त फुगे येतात. आडवर असं पकडलं जास्त येतात. झालं तिकीट काढून आता आता आणि गाडी आहे आपली पावणे सातशे आणि आता वाजले साडेपाच. अजून एक दीड तास आहे. यांचं काय चालू आहे इथं?
हे बस झालं, चला आता. उगाच जेवायला पण काय काय केली आपण आणि यायला पण काय काय केली. एक होती पाच वीसची होती काहीतरी ट्रेन, पण ती गेली कारण की आम्ही आलो साडेपाच वाजता म्हणून. मग डायरेक्ट आता पावणे सातची आहे ट्रेन. हो ए पडशील गणेश का. ए कुठनं जायचं बघ, ते बघ तिथं जायचं. चल बंद करते आता. असे दमलो ना की विचारू नका. जर ट्रेन मध्ये बसायला जागा भेटली ना सर्व झोपून जातील. खरं खूप दमले हे दोघी जणी. नुसता टाइमपास गणेशका आणि गणेशकाची बाऊ. फक्त ट्रेन मध्ये बसायला जागा भेटायला पाहिजे. I hope की ट्रेन मध्ये जागा भेटेल. तो बघूया. बाबा बाबा गेले खाली, बाय बाऊ पण गेले. जुग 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 जुग.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे. गाडी क्रमांक एक सात सहा एक.
ए इकडे
जादू दाखवता तुम्ही, दाखवा जादू.
आगडम बगडम बगडम बगडम.
ए बरोबर
आगडम बगडम.
तू दाखव, तू कर जादू. जादू
एक रुपयाचा कॉईन दिला, एक रुपयाचा कॉईन.
जादू आ द्या जादू जादू जादू. थांब नाही
राज राज राज.
वाटलं देत आहे पाणी. दमली तू?
पादी पादी पाणी.
बसलं.
अंडी बसले, पाच दुकान लागले, वजा आणले.
हा कुठला कुठं बोलते ग पोरगी?
गाडीची वाट बघतोय सर्वी.
बस.
झोप आली अशी ना.
बाबाची आहे.
इथं आले वंदे भारत ट्रेन, पहिल्यांदा बघतात
सुपर फास्ट कुठली ट्रेन? कुठली ट्रेन?
वंदे भारत.
वंदे भारत,
गाडी वंदे मातरम.
वंदे मातरम.
<laughs>
काय ते?
हा.
पुन्हा
Ganishka झोपली. ट्रेनमध्ये खूपच गर्दी होती. आम्ही वरती कसं तरी सरकून सरकून एकमेकांना सरकवून जागा केली आणि बसलो तिथे.
आम्ही आलो आता केक कट करायला. ठाण्याला उत उतरलो आणि बोललो की घरी जाऊया, केक कट करून मग.
एक काम करू काय, रिक्षा करूनच जाऊ.
हा हो, एवढा मोठापणा करायची गरज नाही, रिक्षा करून.
अरे नाही खरं खरं पाहिले दुखतात मला, चालाय नाही जमत. इथून बघ, इथून स्टेशनची रिक्षाची होणार किती?
तेवीस रुपये.
हा तिथून किती होणार?
तर आता केक कट करू आणि पटकन जाऊ घरी ट्रेनने.
कामावरती लय पाय दुखतात मला.
हे आलेले आले तर फिश
ते नाही लागायची मला.
मग
फिश दाखव हिला, फिश
ही पिन आहे ना.
हा
नाही नाही मला नाही
फिश दाखव.
फिश फिश थांब जरा, हे बघ तुम्ही लावणार रे बाबा फोन लावला राव.
हा बघ प्लीज ती बघ आईला पंखवाली ना ना घेऊन जाते का तू?
आहे ना
जा घेऊन आपलीच आहे, घ्या. ती ती पण आहे, तिला पण घेऊन जा. काय जा घेऊन.
हा
हा तू नाही किती आहे?
नाईन्टी मारलीस का काय?
बर्थडे केक. ए ए, हात नाही टाकायचा असं.
होय, तुला काय वाटतं असं क्रॉस
काय
बर्थडे बघूया ना. ही बघ फोटो. थांबा थांबा.
पाऊस आला,
अरे बॉल पडला.
पाऊस
अरे नाही का?
मान खाली करा. जा घेतात तुला
बॅग बिग काय घेते?
अरे केक कापा, केक कापा जरा.
केक कापला जाते ना. जा गॅस पार करते, गॅस पार
आला का?
अरे पागल औरत.
जा हिला घ्या. जा
पंखावर
तू ना
हा.
चालू.
तुमची
त्याला घ्या पुढं. कापा एक काय त्या साईडला.
Happy birthday to you, happy birthday to you.
happy
Photo. Happy birthday photo.
happy birthday dear papa.
Happy birthday to you.
आता
पलते पलते
आई जा.
काम करा, खाली खाली बसा, असेच बसा जरा दोन मिनिटं. हा खा.
तेव्हा त्याने खाल्लं.
ते बघ बघा ते खायचं का?
ए दिल खायचंय.
खायचे खायचे खायचे.
हा मग ते ते चिंगमच असेल.
हा
हा
आपण नाही का ते मध्ये माणसं बनवून ते पण तेच आहे मोठा तो.
हे पण चिंगमचेच आहे.
या या पडे पडे हा या.
हिरा ते थोडं त्यातलं ते हिरा. हा बस हसा आता गणेशला.
हसा.
हा हा करा.
ही.
हसा.
अजून ते असायचं तुमचा.
हा तुम्ही माझ्या तिकडे करा. हा, अरे भाई काय झालं?
म्हणून तो ल- हे लवकर झाला. त्यांना काहीतरी वेगळंच नाव आहे, मला पण आठवत नाही आता.
डोळे तुझे बंद होत आहेत. अहो डोळे.
नाही, तसं नाही घ्यायचं ना सोन्या.
प्लेट मध्ये दे तिला थोडासा जा.
थांब प्लेट मध्ये देते मी. अगं इथं ये. काय देते लिंबू?
लिंब लिंब.
आला का?
हम्म.
काय आतमध्ये बघू का?
अगं
खाऊन बघ.
अरे चिंगम आहे, घे.
ते ते चिंगमचं ते ती माणसं नाही का बनवलेली?
हे हट, मी नाही खाणार रे.
बरोबर नाही लागत.
नाही लागत ते बरोबर.
नाही टाकून.
हे बघ आवरी.
सिंगम खाऊ, केक खा, सिंगम खाऊ.
मला नको, मला नाही आवडत.
ये बाबू.
मग ते दाखवते.
ये बस वरती ये.
बस बस खाली.
चम्मच घे.
जमत तुला.
समज पाहिजे, हातच घासेल ना.
झालं आता.
हा,
झालं, एक ग्रुपने काढा फोटो.
मस्त ग सेलिब्रेशन झालं आणि जेवण पण बनवलं होतं, म्हणजे एकच खिचडी बनवली, त्यामध्ये पनीर वगैरे टाकून वाटाणे वगैरे. तो खाल्ला. तू काय खाल्ला? केक कटिंग केलं आणि आता घरी चाललो आम्ही. गणेश काय तुला काय बोलायचं आहे? गणेशकाला असं झालं कधी जाते मी माझ्या घरी. हा गणेशका, हां हे बघ आता लावलं कॅमेरा, चालू केलं कॅमेरा.
हायच बोलायचं तुला.
आता ट्रेनला गर्दी पण नसेल, पटकन जाऊ. इथनं रिक्षा भेटायला पाहिजे फक्त. आणि आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. हां हां का,
हा, बाय बाय.
बाय.
आज खूप जमलेच.